मी भूमी राजेंद्र भोर.
नमस्कार, मी प्रत्युष प्रमोद माने.
ही कथा आहे त्या मातीची, जिला स्वतःच्या लेकरांना आपल्या पोटाशी वाढवायचं असतं. ही कथा आहे त्या शेतकऱ्याची, ज्याच्या हाताच्या कष्टाने आपण अन्न घेतो. पण त्या शेतकऱ्याच्या आयुष्यात मात्र दुःखाची सावली दिवसेंदिवस गडद होत जाते.
उन्हातान्हानं तापलेली जमीन आणि त्यावर नांगर ओढणारे बाबा, घरात मुलांच्या शाळेची फी, आईच्या औषधांच्या गोळ्या आणि बियाणे खतांचे कर्ज, हे सगळं उराशी बाळगत हा शेतकरी पुन्हा एकदा या मातीला हाक देतो.
एकीकडे निसर्ग, दुसरीकडे बाजारभावांची लूट व त्यावर सावकारांचे तगादे. कधी देणार पैसे? व्याज वाढत चाललं आहे. ह्या शब्दांनी शेतकऱ्याच्या मनात मोठं काळोखाचं वादळ उठू लागतं.
शेवटी त्याला वाटतं, मीच नसलो तर माझ्या घरच्यांचं ओझं हलकं होईल का? हीच ती भीषण चूक जी अनेक शेतकरी आयुष्यभरासाठी करतात.
एका शेतकऱ्याच्या आत्महत्येने फक्त एक जीव जात नाही, तर उद्ध्वस्त होतात त्याची आई, त्याचे लेकरं, त्याची पत्नी आणि त्याचे स्वप्न.
आम्ही इयत्ता सातवी डायमंडचे विद्यार्थी आपल्या समोर घेऊन येत आहोत काळजाला भिडणारा विषय, शेतकरी आत्महत्या. जय जवान, धन्यवाद.
जय किसान.
कोंबडा खाली साद, कोंबडा खाली साद, जग समद ग झालं जाग. समद ग झालं जाग, समद ग झालं जाग, जग समद ग झालं जाग.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तुला र गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
अरे माझ्या बैलाची जोडी, अरे माझ्या बैलाची सोबत जोडी, नाव सारंगान चातुर हो. अरे भीमथडीची जणू ती घोडी, भीमथडीची जणू ती घोडी, माझ्या बैलाची सोबत जोडी रे हो.
जगासाठी सोन्याची किंमत खूप जास्त आहे, पण शेतकऱ्यांसाठी उभं राहिलेलं पीकच त्यांचं सोनं आणि त्याची सुरुवातच होते ती पेरणीने.
हो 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 हो, गेला वळीव निघून, आला मिरग फिरून. गेला वळीव निघून, आला मिरग फिरून. कोऱ्या चालल्या रानात, कोऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
भलगरी दादा रे गड्या, भलगरी दादा, भलगरी दादा रे गड्या, भलगरी दादा, ये रे गड्या, ये रे गड्या, काम करी दादा. पुऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण. पुऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण.
माझ्या शेतात पेरलं मोठ्या पावळ्याचं बेन, पाटा फिरविती कोंड, जणू दळवीती सोन.
मोठ्या पवळ्याचं बेन, जणू दळवीती सोनं.
माझ्या शेतात पेरलं मोठ्या पावळ्याचं बेन, पाटा फिरविती कोंड, जणू दळवीती सोन.
मोठ्या पवळ्याचं बेन, जणू दळवीती सोनं.
राशी येतील राशी येतील खळ्यात, धान्य मळूया खंडीन. राशी येतील खळ्यात, धान्य मळूया खंडीन. पुऱ्या चालल्या रानात, पुऱ्या चालल्या रानात.
पावसाला जेव्हा बोलिवलं तेव्हा एक टिपूस देखील नाही गळाला आणि जेव्हा बोलिवलं नाही तेव्हा मातूर उभ्या पिकाला आडवा करून गेला.
होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. हो, होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा, जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, इसर गजल कालची रे. देवा काळजी रे, माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे, माझ्या देवा काळजी रे. तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरनायो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळून उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
सांडली गाडीत वाट घेतला वसा तुझा, तूच वाट दाखिव गा खेळ मांडला. डावी देवा पैल पार पाठीशी तू उभा, यो तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला.
खेळ मांडला.
लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज. महाराष्ट्रातले शेतकरी रोज आत्महत्या करतायत, रोज. त्यांची लेकरं अवकाळी पोरके होत आहेत.
मला ना माझ्या देशातल्या शेतकऱ्यांना ना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे. 5 वर्षांना तुम्ही आपल्या घरच्यांसाठीच अन्न पिकवा, मग कळेल सगळ्यांना की शेतकरी किती महत्वाचे असतात.
Performance. Special thanks to Mrs. Sanjeevani Tamboli teacher.